पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील व शिरूर शहराला लागून असलेले एक मोठे गाव म्हणजे रामलिंग. यालाच शिरूर ग्रामीण असेही म्हटलं जातं. सध्या ही ग्रामपंचायत तालुक्यात खूप चर्चिली जाते. त्याचे कारण म्हणजे त्यांनी सुरू केलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाया. मागील महिन्यातच रामलिंग रोडवरील अतिक्रमणांवर जेसीबी चालवून सर्व अतिक्रमणे काढण्यात आलेली होती. त्यामुळे अनेकांनी बाबुरावनगर मधीलही अतिक्रमणे काढावीत असा सूर काढलेला होता. त्याच पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी बाबुराव नगर येथील रोडवरील अतिक्रमणांवर माजी आदर्श सरपंच अरुण घावटे व विद्यमान उपसरपंच बाबाजी वरपे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. यावेळी सरपंच शिल्पा गायकवाड, माजी सरपंच विठ्ठल घावटे व संजय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत कर्डिले, मोनिका जाधव व सोनाली घावटे तसेच ग्रामविकास अधिकारी PC Kedari व सुमारे 32 कर्मचारी उपस्थित होते. अतिक्रमणे काढण्यापूर्वी 15 दिवस आधी लोकांना नोटीस दिल्याने लोकांनीही या कारवाईवेळी सहकार्य केल्याचे सरपंच यांनी सांगितले. याच अतिक्रमण कारवाईचा प्रत्यक्ष जागेवरून आढावा घेत ग्रामपंचायत प्रशासन व लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आज 12 ऑगस्ट शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतने जे इथल्या बाबुरावनगरच्या लोकांना अतिक्रमणाच्या नोटीस दिल्या होत्या त्याचा कालावधी पूर्ण आलाय आणि म्हणून शिरूर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच आणि सर्व पदाधिकारी, आजी माजी सरपंच या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित आहेत. आपण त्यांना जाणून घेऊयात की नेमक्या ह्या ज्या कारवाई केल्या ह्या यांना नोटीस कधी दिली त्या आणि याचा कालावधी पूर्ण झालाय का आणि काय नियोजन आहे पुढे आता?
साधारणतः 18 ते 20 दिवसापूर्वी यांना नोटिसा दिल्या होत्या, 15 दिवसाची मुदत दिली होती आणि त्यानंतर अतिक्रमण काढायला आम्ही सुरुवात केली. आणि विशेष आभार म्हणजे या बाबुरावकर वासियांचे की ज्याने वरचे शेड आहेत ते स्वतःच्या पैशाने स्वतः काढून घेतलेत. आम्हाला या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी अजिबात त्रास झालेला नाही.
माजी आदर्श सरपंच अरुणराव गावटे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं ग्रामपंचायत काम चालू आहे असं समजतंय. काय सांगाल तुम्ही, आतापर्यंत हे अतिक्रमण वाढले होते, आता तुम्ही कारवाई केली, लोकांनी काय करावं तुम्हाला वाटतं पुढं?
नाही, लोकांनी आता इथून पुढं अतिक्रमण करू नये आणि इथं रस्त्याचे इतकं ट्रॅफिक जाम होतील, भाजी मार्केट होतं इथं, तर लोकांची पण काही मागणी होती आणि आता सगळे लोक आनंदी येते अतिक्रमण काढल्यामुळे.
माजी सरपंच आहेत, सांगा तुम्ही की ही कारवाई पहिल्यांदाच झाली का, तुमच्या काळात पहिल्यांदा झाली ती का, आणि आता पुढचं काय नियोजन असेल?
गेल्या 6 महिन्यापासून आमची बॉडी अस्तित्वाला आली. त्याच्यानंतर बरीचशी विकास कामं आम्ही करत होतो. प्रामुख्याने ग्रामपंचायती व्याप्ती वाढत आहे, त्याप्रमाणे तसे अतिक्रमणही मोठ्या प्रमाणावर होती. तर आम्ही सगळ्यात पहिलं रामलिंग रोडचं अतिक्रमण काढलं, बाबुराव नगरचं अतिक्रमण काढलं. अतिक्रमण काढताना आम्ही सगळ्यांना नोटिसा दिल्या होत्या. नोटीस देऊन मग आम्ही 15 दिवसाच्या नोटीस मुदत संपली. त्याच्यानंतर मग आम्ही अतिक्रमण काढायला चालू केली. पण 15 दिवसाच्या अगोदर काही काही लोकांनी त्यांनी त्यांची त्याचे अतिक्रमण अगोदरच काढून घेतली होती. इथले सगळे नागरिक सुज्ञ आहेत. मी नागरिकांना इथून पुढे एवढंच विनंती करेन की कुणीही रस्त्यावर अतिक्रमण करू नका. हा जाणारा मुख्य रस्ता नावरा पाट्यापासून पुण्यानगर रोडला तिकडे नावऱ्याला जाणारा हा मुख्य रस्ता आहे. तर हा रस्ता 60 फुटाचा रोड आहे आणि हा 60 फुटाचा रोड अतिक्रमणामुळे आला होता 25-30 फुटावर. आता हा अतिक्रमण काढल्यामुळे हा सगळा रस्ता मोठा झालाय. इथून पुढे कुठल्याही ग्रामस्थांनी बाबुराव नगर असेल, बापनामाळ्यातल्या लोकांना असेल, मी यांना विनंती करतो ग्रामपंचायत वतीने की कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण त्यांनी रस्त्यावर करू नये, एवढंच मी त्यांना विनंती करतो.
सरपंच मॅडम, आता जे अतिक्रमण काढताय तर हे लोकांना आता पटतंय का आणि पुढे लोकांना काय आवाहन करणार आपण?
मी आव्हान करते की यापुढे कुणीही अतिक्रमण करू नये व केल्यास आम्ही परत ही कारवाई करू. आपल्याला ही बाबुराव नगर उंचीवर नेऊन ठेवायचे, तर आपण सर्वांनी बाबुराव पाचरणे साहेबांचे नाव आपल्याला मोठे करायचं आहे. तर यांचे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे आहेत, तर आपण सर्वांनी साथ द्यावी, सहकार्य करावे ही विनंती.
या ठिकाणी आता तुमच्या दुकानांसमोरचे अतिक्रमण काढली, काय वाटतंय नेमकं, तुमच्या भावना काय?
नाही, अतिक्रमण काढणं गरजेचंच होतं. अतिक्रमण लोकांनी फार अतिक्रमण केलं इथं आणि बाबाजी अण्णासारखं खंबीर नेतृत्व इथं पाहिजेलच होतं एक अतिक्रमण काढण्यासाठी. हे योग्यच झालंय, म्हणजे अतिक्रमण काढून आम्ही पण समाधानी झालोय, सगळं मोकळं झालंय, तसं आमचं काही म्हणणं नाही.
तर तुम्ही इथले रहिवासी आहेत का? तर तुम्ही त्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये आलते, तर ते आता अतिक्रमण काढलीत, काय म्हणणं आहे तुमचं? काढले चांगली गोष्ट आहे.
असं म्हणणं आहे, अतिक्रमण काढलंय तुम्ही काढा बरोबर आहे, पण हे कुठल्या प्रोसिजर जरा आमच्या चार दोन पब्लिकला ते समजलं तर कोणत्या प्रोसिजर मध्ये चाललेलं आहे, काय आहे, किती अतिक्रमण काढणार आहे, पूर्ण रोडचं काढणार आहे का आतलं काढणार आहे?
हा, म्हणजे तुम्हाला अजून माहित नाही किती काढणार आहे. हे काढली कारवाई योग्य आहे का? चांगलं वाटतंय का आता?
आहे आहे, कारवाई योग्यच आहे.
हे जे आता अतिक्रमण होत झालं, गाड्या लावता येत नव्हत्या, आता काय फायदा होईल?
आता काय, उलट लोकांची गर्दी जर तिथली कमी होईल, गाड्यांची गर्दी कमी होईल, जागा जास्त मिळाल्यामुळं सुटसुटीतपणा येईल जरा, अजून कस्टमर वाढतील त्याच्यामुळं, कारण गर्दीमुळं काही कस्टमर हॉटेल म्हणा किंवा
ते रस्त्यावरती बोर्ड येतात पुढे लोक लावतात, त्याच्याबद्दल काय म्हणतो? लावायला पाहिजेत का?
बोर्ड संपूर्ण चुकीचेच आहेत, बोर्ड कुणीच लावू नये तिथं.
या रस्त्यावरती बोर्ड लावतात लोक, हे योग्य आहे का?
हे चुकीचे आहे, चुकीचे आहे. बोर्ड त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये शेडमध्येच लावले पाहिजे.
तर सदर जे बांधकामं होते किंवा पत्र्याचे शेड होते दुकानाच्या बाहेर, ते रस्ता करण्यासाठी ग्रामपंचायतीने JCB लावून ते पत्र्याचे अतिक्रमणं म्हणा किंवा वाढीव वटे म्हणा ते काढलेले आहे. अपेक्षित लोकांचं पण असं आहे की रस्ता मोकळा झाला आहे, पण भविष्यात हा रस्ता होणार का हा याच्यापुढं मोठा प्रश्नचिन्ह याच्यात उपस्थित होतं. रस्ता मोकळा करून प्रश्न सुटन का? जर रस्ता होणार असेल तर तो प्रश्न सुटन. जर रस्ता अपेक्षित फक्त कुणाच्या सांगण्यावरून जर रस्ता मोकळा होत असेल तर रस्ता कोण करीन हा आणि कुणा केला पाहिजे?
बरं, आता हे इकडचं अंतर किती होतं अलीकडचं रस्त्या?
40 फूट सेंटरपासून 40 फूट काहीतरी मॅपिंग करून लोकांना दिली ती.
बरं, मग आता ह्या रस्त्याच्या पलीकडचं जे आहे ती बाजू कोणाची ती?
ती रस्त्याच्या पलीकडली तरडोबावाडीची ग्रामपंचायतची हद्द येते. आता तर दोन्ही मिळून हे रस्त्याचं काम करणं अपेक्षित आहे, पण सध्या तर एकाच बाजूने अपेक्षित कारवाई होताना दिसत आहे आणि ती पण ठराविक भागातच दिसत आहे. ती अपेक्षित कारवाई सगळीकडे व्हायला पाहिजे. समोर आपल्याला दिसतंय त्या पद्धतीने ग्रामपंचायतीने मॅपिंग करून दिलं, जागा निश्चिती करून दिली, त्या पद्धतीने सर्व दुकानदार, स्थानिक जागा मालक यांनी आपापल्या पद्धतीने ते जागा मोकळी करून ग्रामपंचायतीला सहकार्य केलेले आहे. पण हे सहकार्याची भावना आणि जागा हे प्रत्यक्ष पूर्ण शिरूर ग्रामीणमध्ये सगळे रस्ते मोकळे व्हावं ही सगळ्या व्यावसायिकांची इच्छा आहे.
पण इथं चिखल साठायचा, आत्ता तात्पुरतं मुरुम टाकलाय. तुमच्या अपेक्षा काय आहे रस्त्याबद्दलच्या?
तो जर जागा मोकळी हे रस्त्यासाठी जर जागा मोकळी यांनी ग्रामपंचायतनी केली असेल तर लवकरात लवकर रस्ता होणे हे अपेक्षित आहे.